राज्यातील काही भागात आजही थंडीची लाट होती. पुढील दोन दिवस थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर राज्यात एकोणीस डिसेंबरपर्यंत थंडीचा कडाका जाणवेल असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलाय. राज्यात चार दिवसांमध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. बंगालच्या उपसागरात सेन्यार व दिटवाह या दोन चक्रीवादळांची निर्मिती होऊनही डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात चढ उतारासहित महाराष्ट्रात अपेक्षित थंडी होती, असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं. राज्यात एकोणीस डिसेंबरपर्यंत थंडीचा कडाका जाणवेल. मुंबईसह कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात, विशेषतः उत्तर महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह खानदेश, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात रात्री थंडीची लाट तर थंड दिवसामुळे हुडहुडीचा अनुभव येऊ शकतो. मुंबईसह कोकणात मात्र पहाटेचे किमान तापमान सरासरी इतकं जाणवेल असाही अंदाज खुळे यांनी दिला. राज्यात पुढील काळात थंडी राहण्यामागची कारणं स्पष्ट करताना श्री खुळे म्हणाले की उत्तर भारतातून येणारे ईशान्येय वारे महाराष्ट्रात पूर्वयी होत असून हवेचा दाबही पूर्ववत होतोय, त्यामुळे महाराष्ट्रात थंडी टिकून राहण्याची शक्यता जाणवतेय. दक्षिण भारतातील ईशान्य मान्सूनचा प्रभाव काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे तेथे हंगामी पूर्वीय वारे तेरा अंश अक्षवृत्ता दरम्यानच मर्यादित राहण्याची शक्यता आहे. तसंच उत्तर भारतातून महाराष्ट्रात येणाऱ्या थंडीला अटकाव होण्याची शक्यता नाहीये. तर वायव्य आशियातून सध्या उत्तर भारतात नियमितपणे एकापाठोपाठ एक मार्गक्रमण करणाऱ्या पश्चिमी प्रकोपामुळे थंड ईशान्येय वारे महाराष्ट्राकडे झेपावतात. यामुळे राज्यात थंडीचा कडाका राहणार आहे असंही खुळे यांनी सांगितलं. दरम्यान आज सोलापूर, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीची लाट होती. आज धुळे येथे सर्वात कमी पाच पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात पाच पूर्णांक नऊ अंश तापमान होते. जेऊर येथे सहा तर मोहोळ येथे सहा पूर्णांक नऊ अंश तापमानाची नोंद झाली. अहिल्यानगर येथे सात पूर्णांक चार अंश, जळगाव येथे आठ पूर्णांक चार अंश, गोंदिया येथे आठ पूर्णांक सहा अंश आणि नागपूर येथे आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यात बुधवारी आणि गुरुवारीही थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजेच बुधवारी सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. तर गुरुवारी सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.